नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढणारी गुन्हेगारी ही आता पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत असून शहरात खुनांचे सत्र काही केल्या थांबता दिसत नाही. दिवसाआड खून हे वास्तव नाशिकच्या रस्त्यावर उघडपणे दिसून येत असून त्यामुळे नाशिककरांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशातच आता सातपूर परिसरात घडलेल्या आणखी एका खुनाच्या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेले आहे. ही धक्कादायक घटना सोमवारी पाच मेच्या पहाटेच्या सुमारास उघडकीस आली असून मृत व्यक्तीची ओळख संजय पुंडलिक जाधव, वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, राहणार अशोकनगर, सीएट कंपनीतील कर्मचारी अशी पटली आहे. प्रबुद्ध नगर येथील व्यायामशाळेजवळ पहाटेच्या वेळी नागरिकांच्या नजरेस एक मृतदेह रस्त्यावर पडलेला दिसून आला. संजय जाधव बराच वेळ मृतावस्थेत रस्त्यावर पडलेले होते. रात्र असल्याने कुणाच्याही लक्षात ही घटना आली नव्हती. मात्र सकाळी दृश्य पाहताच परिसरात एकच खळबळ उडाली आणि नागरिकांनी तात्काळ सातपूर पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून प्राथमिक माहिती घेतली. सातपूर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत काही वेळातच एका संशयितास ताब्यात घेतले. त्याची ओळख अमित जाधव, राहणार सातमाऊली चौक अशी आहे, जो रिक्षा चालक असून मृतक संजय जाधव यांच्याशी रिक्षा भाड्यावरून झालेल्या वादातून हा प्रकार घडला असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात उघड झाले आहे. दारूच्या नशेत असताना संजय आणि अमित यांच्या रिक्षा भाडे या कारणावरून जोरदार वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि त्या झटापटीदरम्यान अमित जाधव याने संजयच्या डोक्यात दगडाने वर्मी घाव घातला. यात संजयचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान ही संपूर्ण घटना जवळच असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून त्याच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा तपास करून त्याला अटक केली आहे. सध्या आरोपीकडून अधिक चौकशी केली जात असून या प्रकरणात आणखी कोणी सामील आहे का याचाही शोध पोलीस घेत आहेत. आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्धनगर या ठिकाणी दिनांक पाच रोजी पाच मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाली अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळात असणारे सी सी टी व्ही, त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या डी बी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही सम संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे. म्हणजे त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्यातच आणखीन एक साथीदार असण्याची शक्यता आहे. त्या अनुसरून आमचं चौकशी सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
या घटनेमुळे नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून पोलिसांसमोर ही खून साखळी थांबण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. प्रशासनाकडूनही अधिक ठोस कारवाईची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.